लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये जान्हवी आपल्याला आता विश्वासच्या घरी आलेली पाहायला मिळणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की जान्हवीची बॉडी सापडलेली असते आणि मग थोड्या वेळात तिथल्या लोकांना समजते की जान्हवी जिवंत आहे आणि मग त्यानंतर त्या ठिकाणी पोलीस येतात आणि मग त्यानंतर जान्हवी शुद्धीवर येते आणि शुद्धीवर आल्यानंतर ती पोलिसांचं बोलणं ऐकते. पोलीस तिथल्या लोकांना म्हणत असतात की जोपर्यंत ही चावरा आणि तिचे आई वडील सापडत नाहीत तोपर्यंत तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल. आणि मग हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर जान्हवी स्वतः अशीच म्हणते की जर मला पोलिसांनी जैनकडे दिलं तर मला आता आयुष्यभर जैनकडेच राहावं लागेल, त्यामुळे मला काही करून तिथून लवकरात लवकर सटकावं लागेल. आणि मग जान्हवी असं स्वतःशी बोलून जान्हवी तिथून निघून जाते. म्हणजे त्या ठिकाणी कुणाचंही लक्ष नसताना जान्हवी तिथून पळून जाते. आणि इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सिद्ध हॉस्पिटलमधून जयंतला घरी घेऊन आलेला असतो आणि मग जयंत घरी आल्यानंतर म्हणतो की मला माझ्या घरी जायचं. सगळेजण म्हणत असतात की तू घरी जाऊ नको, काही दिवस इथेच थांब. पण जयंत मात्र काही ऐकायला तयार नसतो. आणि मग त्यानंतर सगळे ठरवतात की जयंतला घरी जायची इच्छा असेल तर जाऊ द्या, पण त्याच्याबरोबर आपल्याला इथलं कुणीतरी जाईल आणि संतोषला त्याच्याबरोबर जायला तयार करतात. आणि मग जयंत बरोबर संतोष त्याच्या घरी जातो. आणि इकडे आपण पाहतो जर जान्हवी पोलिसापासून लपत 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 लांब आलेली असते आणि मग तिथे आल्यानंतर तिला गाडीमध्ये पाण्याची बॉटल दिसते. ती गाडी उघडण्याचा प्रयत्न करते पण तिला गाडी काही उघडत नाही. आणि मग ती गाडीच्या पाठीमागे येते आणि पाठीमागे आल्यानंतर तिला गाडीची डिक्की उघडते दिसते आणि मग तिथूनच ती गाडीच्या डिक्कीमध्ये जाते आणि तिथून पाण्याची बॉटल घेते. आणि तिथेच आपल्याला विश्वाचे वडील सुद्धा दाखवण्यात आलेले आहेत. ते एका माणसाबरोबर बोलत असतात आणि मग त्यांचं बोलणं झाल्यानंतर ते गाडीकडे येतात आणि मग तेव्हा समजतं की ती गाडी विश्वास वडिलांचीच आहे. आणि मग ती गाडीमध्ये आल्यानंतर पाण्याची बॉटल शोधू लागतात, पण त्यांना पाण्याची बॉटल मिळत नाही. आणि मग तिथून विश्वासचे वडील घराकडे निघतात आणि जान्हवी मात्र गाडीच्या डिक्कीमध्ये फसलेली असते. आणि मग तेवढ्यात त्या सईचा फोन विश्वासच्या वडिलांना येतो आणि मग विश्वासचे वडील म्हणतात की रात्रीच्या जेवणापर्यंत मी घरी येईल. आणि मग हे ऐकल्यानंतर जान्हवी स्वतःशीच म्हणते की हे काका तर आता घरी चाललेत, मला कुठेतरी मध्येच उतरावं लागेल. आणि इकडे आपण पाहतो तर जयंत जान्हवीची आठवण काढत असतो आणि रडत असतो. आणि इकडे आपण पाहतो अंधार पडलेला असतो आणि तेवढ्यातच विश्वासाचे वडिलांना एक फोन येतो. ते फोनवरती बोलत असतात पण त्यांना आवाज येत नसतो आणि मग फोनवर बोलण्यासाठी ते गाडी थांबवतात आणि हा भाग इथे संपतो. आणि मग त्यानंतर पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं की विश्वासाच्या वडिलांनी फोनवर बोलण्यासाठी गाडी थांबवलेली असते आणि मग त्यानंतर जान्हवी डिक्कीतून बाहेर येते आणि विश्वासाचे वडील फोनवरती बोलत असतात. तेवढ्यात त्यांच्या पाठीमागून एक गाडी येते आणि मग.
आणि मग ती गाडी जान्हवी पाहते आणि ती गाडी विश्वासच्या वडिलांच्या अंगावर येण्याआधी जान्हवी त्यांना वाचवते. आणि मग त्यानंतर विश्वासचे वडील जान्हवीला तिचं नाव विचारतात. त्यावेळेस जान्हवी तिचं नाव तनुजा आहे असं सांगते. आणि मग त्यानंतर विश्वासचे वडील जान्हवीला तिच्या घरच्याबद्दल विचारतात. त्यावेळी जान्हवी त्यांना खोटं बोलते असं आपल्याला पुढे पाहायला मिळू शकतं. म्हणजेच माझ्या घरी कुणीच नाही, मी एकटीच आहे असं काय जान्हवी त्यांना सांगू शकते. कारण लक्ष्मी निवास या मालिकेचा नुकताच एक नवीन प्रोमोसुद्धा प्रसिद्ध झालेला आहे, ज्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की विश्वासाचे वडील जान्हवीला त्याच्या घरी घेऊन येतात. तर एकंदरीत पाहता लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आपल्याला जान्हवी आता जिवंत पाहायला मिळालेली आहे आणि विश्वासचे घरी आपल्याला तनुजा या नावाने राहतात दिसणार आहे. तर तुम्हाला लक्ष्मी निवास मालिका पाहायला आवडते का? कमेंट करून नक्कीच कळवा.